नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7150 रुपये, कमाल दर भेटला आहे 7225 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7187 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2700 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7000 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 71 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6900 रुपये, कमाल दर भेटला आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7010 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7521 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7130 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 1716 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7075 रुपये, कमाल दर भेटला आहे 7521 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7298 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 921 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6800 रुपये, कमाल दर भेटला आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती झरी जामिनी, जात आहे S6 मध्यम स्टेपल, आवक आले 2067 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6700 रुपये, कमाल दर भेटला आहे 7020 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे ALR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2100 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6800 रुपये, कमाल दर भेटला आहे 7060 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1599 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7331 रुपये, कमाल दर भेटला आहे 7471 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1446 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7396 रुपये, कमाल दर भेटला आहे 7471 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7433 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.